नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी उपवासाची रेसिपी शेअर करणार आहेत. आपण दरवेळेस उपवासाला साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा किंवा भगर असे पदार्थ करत असतो. आज मी तुम्हाला भगरीपासूनच मस्त असे खमंग थालीपीठ दाखवणार आहेत. अगदी कमी वेळेत मस्त असे थालीपीठ आज आपण बनवणार आहोत. खायलाही खूप छान लागतात, तसेच बराच वेळ हे खुसखुशीतच राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी भगर घेतलेली आहे. भगर ही आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्यानंतर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यासाठी मी पातेल्यामध्ये भगर ही घालून घेत आहे. जवळ मी दीड वाटी भगर यामध्ये घेतलेली आहे. ती आता मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत, जेणेकरून भगरीतलं जे काळं पाणी असतं ते निघून जातं आणि स्वच्छ अशी भगर आपली तयार होते आणि आपल्या थालीपीठला रंगही खूप छान येतो. त्यामुळे तुम्ही दोन पाण्याने भगर ही स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला भगरीमध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. भगर बुडून वरती पाणी राहील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण हिरवी मिरची आणि एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि ते दळून घ्यायचे आहेत. आपली पंधरा मिनिटं भगर ही भिजलेली आहे. आता आपण यामधलं पाणी हे काढून टाकलेलं आहे आणि ती आता आपण मिक्सरला वाटून घेत आहोत. मिक्सरला भगर घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि दाण्याचा कूटही घालून घ्यायचा आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा भाजलेला दाण्याचा कूट आहे, तो यामध्ये मी घालून घेत आहे आणि मस्त असं पाणी घालून आपल्याला भगर ही दळून घ्यायची आहे. बघा, अगदी अशी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे. डोस्याला जसं आपण बॅटर करतो त्याप्रमाणे हे बॅटर आपल्याला करायचं आहे. त्यानंतर मी चटणीही करून घेत आहे. चटणीसाठी मी अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. एक ते दोन चमचा यामध्ये आपण दही घालणार आहोत. दही घातल्याने चटणी आपली गोड आंबट अशी तयार होते आणि खायला खूप छान लागते. मिक्सरला आपण पाणी घालून फिरवून घेणार आहोत. बघा किती छान चटणी इतक्यात तयार झाली, जास्त वेळही लागत नाही. त्यानंतर एक बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण पूर्ण बटाटा हा किसून घेऊ. त्यानंतर आपण भगरीचं जे मिश्रण दळून घेतलेलं आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि किसलेला बटाटा यामध्ये घालून घेणार आहोत. बटाटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हवं तर तुम्ही दोन बटाटेही यामध्ये घालू शकता. बटाटा घातल्याने आपलं थालीपीठ हे मस्त असं मऊसर राहतं, जास्त कडक हे होत नाही. नाहीतर बऱ्याचदा भगरीचे थालीपीठ हे थोडा वेळ झाला की लगेच कडक होऊन जातं आणि ते खाता येत नाही. त्यामुळे जर तुमचे थालीपीठ हे मऊच राहावा यासाठी तुम्ही बटाटा किसून घाला. बघा तुमचे थालीपीठ बराच वेळ हे मऊ राहतील. त्यानंतर आपण तव्यावर मस्त असं साजूक तूप घालून घेणार आहोत आणि आपले थालीपीठ हे घालून घेणार आहोत. थालीपीठचा आकार कितपत ठेवायचा हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये थालीपीठ तव्यावर घालून घ्या. हलक्या हाताने आपल्याला हे फिरवायचं आहे. साजूक तूप घातल्याने हे थालीपीठ खायला खूप खमंग लागतात. यावर आपण दोन मिनिटं झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवल्याने आपलं थालीपीठ हे वरतूनही शिजल्या जातं आणि पटकन निघतं, तुटतही नाही. त्यामुळे तुम्ही हवं तर झाकण ठेवा. वरनही आपण साजूक तूप घालून घेऊ आणि थालीपीठ हे उलटवून घेऊ. बघा अल अगदी अलगदपणे थालीपीठ आपलं निघल्या जातं, जास्त चिटकतही नाही आणि तुटतही नाही. दोन्ही साईडने आपल्याला थालीपीठ हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं थालीपीठ हे भाजून तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसरंही थालीपीठ करून घेणार आहोत. साजूक तुपाने थालीपीठला चवही छान येते, त्यामुळे तुम्ही साजूक तूप अवश्य घाला. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल घालून केलं तरीही चालेल. अशाच प्रकारे आपण दुसरे थालीपीठ दोन्ही साईडने खमंग असं भाजून घेऊ. आपलं हेही थालीपीठ तयार झालेलं आहे. गरम गरम खायला तर एक नंबर लागतात, त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस थालीपीठ करायचे खायचे आहे त्यावेळेसच तुम्ही थालीपीठ करायला घ्या, म्हणजे ते खायलाही छान लागतील आणि खमंग असे आपले थालीपीठ हे तयार होतील. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही खमंग असे थालीपीठ बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.